नमस्कार, मी प्रांजल. आपण पाहतात PM news Marathi. बातमी तर आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसाल तर खालील सबस्क्राईबचे बटन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
खोपोली क्रिकेट असोसिएशनच्या वतीने खोपोली शहरात राज्यस्तरीय सीझन बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. चिंचवली येथील कैलासवासी PG Jadhav क्रीडांगणावर आज या स्पर्धेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांच्या समवेत खालापूरचे DYSP Vikram Kadam, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, KTSP मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, किशोरभाई पाटील, अबू जळगावकर, खोपोली क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष यशवंत साबळे, अविनाश तावडे, शिवसेना संपर्क प्रमुख पंकज पाटील, शहर प्रमुख संदीप पाटील, हरीश काळे, अनिल मेंढे, मंगेश मोरे यांच्यासह माजी नगरसेवक मंगेश दळवी, अमोल जाधव, माजी नगरसेविका तथा शहर संघटिका प्रिया जाधव, रुपाली जाधव आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार महेंद्र थोरवे यांनी उद्घाटन करताना छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन केले. नंतर मैदानात खेळपट्टी व यष्टींचे नारळ वाढवून पूजन केले. आज पहिला सामना हा 16 वर्षाखालील मुलींचा असल्याने आलेल्या दोन्ही संघाची ओळख परेड करीत स्पर्धेला सुरुवात केली. राज्यस्तरीय सीझन बॉल स्पर्धेला आमदार चषक नाव दिल्याबद्दल आमदार महेंद्र थोरवे यांनी आयोजक अध्यक्ष यशवंत साबळे यांचे आभार मानित भरभरून कौतुक केले व या स्पर्धेसाठी राज्यभरातून येणाऱ्या तमाम संघांना शुभेच्छा दिल्या.
ही सगळी यशवंतजींची कमाई आहे. यशवंत साबळे एक असं व्यक्तिमत्व या खोपोली शहरामध्ये आहे की सगळ्या पक्षाच्या सर्व सगळ्यांना एकत्रपणे आणण्याचं काम त्यांनी या व्यासपीठावर केलेलं आहे आणि सगळ्यांशी अतिशय चांगले संबंध असणारे, एक चांगलं सामाजिक बांधिलकी जपत काम करणारा, प्राधान्य देणारा हा एक सामाजिक बांधिलकी जपत काम करणारा हा कार्यकर्ते आणि माझा अतिशय जवळचा मित्र 2014 पासून यशवंतजी माझ्याबरोबर एक भावासारखे उभे आहेत. ज्या ज्या वेळेस या खोपोली शहराचा काही कठीण प्रश्न मला अडचण आली संतोषजी की मला यशवंत साबळेंकडे जावं लागतं आणि चर्चा करावी लागते की कशा पद्धतीने आपल्या यातनं मार्ग काढतात. एवढा चांगला एक माझा मित्र म्हणून मी त्यांच्याकडे पाहत असतो आणि म्हणून आज मी रात्री त्यांचा फोन आला की आज मला पॉसिबल होत नव्हतं, पण तरी सुद्धा माझं प्रचंड प्रेम यशवंतजी साबळे या साबळे परिवारावर आहे आणि म्हणून आज खास त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेला आहे. मी मनापासून जो संघ आता या ठिकाणी खेळणार आहेत त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो, आयोजकांना मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय सुंदर असं सामन्याचं आयोजन या ठिकाणी आपण करण्यात आलेलं आहे. अशाच पद्धतीचे कार्यक्रम खऱ्या अर्थाने आपल्याला या खोपोली शहरामध्ये आपल्याला या खेळाडूंना प्राधान्य देण्यासाठी हे वारंवार आपल्याला त्या ठिकाणी घ्यावे लागतील, तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्याला या आपल्या परिसरातून चांगले खेळाडू आपल्याला भविष्यामध्ये या देशाच्या आंतरराष्ट्रीय खेळामध्ये आपल्याला उभे करता येतील किंवा निवड करता येतील. या पद्धतीचं व्यासपीठ आपल्या माध्यमातून उपलब्ध होईल अशा अपेक्षा या खोपोली क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करतो. मनापासून साऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
PM news मराठीमध्ये आपलं स्वागत. दर्जेदार बातम्या आणि अनेक विशेष सदर आम्ही आपल्याकरता घेऊन येत आहोत. आपल्या चॅनलवर सर्वप्रथम बातमी पाहण्यासाठी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईबचे बटनवर क्लिक करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका.